शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्यानंतर आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray सुद्धा धारावीसाठी मैदानामध्ये उतरतायत. 7 डिसेंबरला धारावीतल्या Kamraj School मैदानामध्ये सर्वपक्षीय सभा होणार आहे. धारावी बचाव समितीकडनं जाहीर सभेचं आयोजन केलं गेलंय आणि या निमित्तानं सर्वपक्षीय नेत्यांना मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी धारावी बचाव समितीकडनं आवाहनही केलं गेलंय. आपल्यासोबत Girish Kamble उपस्थित आहेत. गिरीश, अधिक माहिती देत आहेत.
Uddhav Thackeray यांच्यानंतर आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray देखील धारावीसाठी मैदानात उतरण्याची शक्यता आहे, कारण 7 डिसेंबरला धारावीतील Kamraj School मैदानात सर्वपक्षीय सभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काल आदित्य ठाकरे Uddhav Thackeray यांना निमंत्रण देण्यात आल्यानंतर आता ही समिती आहे ती लवकरच मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची देखील भेट घेणार आहे आणि त्यामुळे अदानींना खरं तर हा प्रकल्प दिल्यामुळे Raj Thackeray यांनी देखील आता अदानींच्या विरोधात बोलायला सुरुवात केलेली आहे. गोरेगाव नेस्को सेंटर येथे झालेल्या त्यांच्या मेळाव्यात त्यांनी थेट अदानींवर भाष्य केलेलं होतं. त्यामुळे Uddhav Thackeray यांच्यानंतर आता Raj Thackeray देखील आता अदानींच्या विरोधात धारावी बचावासाठी मैदानात उतरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे दोन्ही बंधू एकत्रित येऊन येत्या 7 डिसेंबरला जी सर्वपक्षीय सभेचं आयोजन केलेलं आहे त्या सभेला उपस्थित राहण्याची दाट शक्यता आहे.
धन्यवाद गिरीश सविस्तर माहितीसाठी. Raj Thackeray सुद्धा धारावीकरांसाठी आता मैदानामध्ये उतरल्याचं कळतंय. दोघांच्याही एकत्र सभा सुद्धा होणार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.